नमस्कार, मी गुरुप्रसाद फाटक, प्रभाग क्रमांक आठमधून अ, एक इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी मी त्या फॉर्म भरून दिला होता, पण विधानसभेत माझं नाव होतं मतदार यादीमध्ये. ते आता ह्या इलेक्शनला माझं फायनल नाव कट झालं. पण कशामुळे कट झालं, का झालं, याचं काय मी डिटेल्स केलं नाही. मी कोर्टाची अ, संबंधित मी अधिकाऱ्यांशी पण याच्यावर डिस्कस केलं. त्यांनी मला कोर्टातून ऑर्डर आणा अशी मला त्यांनी एक ऑर्डर आणा असं मला बोलले. कोर्टामध्ये केस चालू आहे ऑलरेडी. आता सतरा एकला हा लास्ट फॉर्म भरायचा दिवस असल्यामुळे पंधरा एकेपर्यंत माझं नाव कोर्टाकडून यायची अपेक्षा आहे. पण आता हा नाही झाला तर हा माझ्यावर अन्याय होऊ शकतो. एक इच्छुक उमेदवार म्हणून किंवा एक मतदार, जागरूक मतदार म्हणून मला सुद्धा मतदान करता येणार नाही. हा एक मेन प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा या ह्या गोष्टीचा जरा गांभीर्याने विचार करून मला न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद.
पण आता तुमचं मतदार यादीतून नाव कट झालंय का?
आत्ता माझं मतदार यादीतून नाव कट झालंच आहे. विधानसभेत नाव होतं, मी वोटिंग केलो, इतक्या वर्ष मतदार आहे मी आणि आता नाव कट झालेलं आहे फायनल यादीतूनच.
हां. अच्छा, मग तुम्ही प्रांत कार्यालयाला किंवा जे कोण निवडणूक अधिकारी आहेत त्यांना अर्ज दिलेला होता?
निवडणूक आयोगाला आणि प्रांत अधिकाऱ्यांना पण अ, त्यांना संबंधित घटना झाली सगळी सांगितलेली आहे आणि त्यांच्यावर आपल्याला लेटर आलेलं आहे की ऑटो जनरेशनमुळे किंवा त्यांच्या काही ह्याच्यामुळे ते थोडक्यात ते नाव कट झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
हां. अच्छा.
असा सगळा विषय होऊन आता संबंधित अधिकारी बोलून सगळं झालेलं आहे, मी विषय बोललेलो आहे.
बरोबर.
आता ह्यापुढे काय निर्णय होता ते आता प्रा सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि हे मला सहकार्य करून माझं नाव लावून मला निवडणूक लढवायची मला इच्छा आहे यावर्षी आणि लढवायची मला ही निवडणूक. त्यासाठी मला उभं राहून उभं राहता यावं असं काहीतरी अधिकाऱ्यांनी मला अधिकार देऊन, लेटर देऊन माझं नाव लावून मला इलेक्शन लढता यावं ही विनंती.
तुझे.